नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की arogya vibhag bharti 2024 संदर्भात. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभागातर्फे नवीन GR ह्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. GRचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. परीक्षेच्या दृष्टीने अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा GR अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या, अशाच पद्धतीच्या नवनवीन सरळ सेवा भरतीच्या अपडेटसाठी, त्याचबरोबर नवनवीन नोकरीच्या संधींसाठी. तर बघा, नवीन GRचा विषय काय ते आपण ह्या ठिकाणी पाहूया, म्हणजे जेणेकरून संपूर्ण जी काही माहिती ती कळेल. तर बघा मित्रांनो, GRवर आपण आलेलो आहोत. पाहू शकता महाराष्ट्र शासनामार्फत हा GR काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत दिनांक आहे 14 मार्च 2024, कालच आलेला GR आहे. GRचा विषय कशा पद्धतीचा आहे तर बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजनासाठी सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर समकक्ष पदांचे सेवा प्रवेश नियम सुधारित करून त्यामध्ये रिक्त होणाऱ्या समकक्ष पदांवर सरळ सेवेने 70% व समावेशनाने 30% याप्रमाणे भरती करण्याबाबत सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याबाबत. तर बघा, 70% ज्या काही जागा आहेत त्या आता सरळ सेवेने भरण्यात येणार आहेत आरोग्य विभागाच्या, आणि 30% जागा या NHMमध्ये ज्या ज्या उमेदवारांनी, ज्या ज्या लोकांनी काम केलेलं असेल, 10 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्तची जर सेवा बजावलेली असेल तर त्यांना त्या ठिकाणी समावेशन दिलं जाणार आहे. 30% जागा त्या भरल्या जातील आणि 70% जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी सरळ सेवेने भरल्या जातील. आता बघा, शासन निर्णय काय झालेला आहे. अशाच पद्धतीचा शासन निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजनासंदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक 13 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. निर्णय काय आहे तर बघा, सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर समकक्ष पदांचे सेवा प्रवेश नियम सुधारित करून त्यामध्ये सरळ सेवेने 70% व दरवर्षी समावेशनाने 30% याप्रमाणे भरती करण्याबाबत सेवा प्रवेश नियमात दुरुस्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच दरवर्षी 30% ज्या काही जागा आहेत त्या NHMच्या उमेदवारांच्या या ठिकाणी भरल्या जातील. ज्यांनी ज्यांनी 10 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिकची सेवा केलेली असेल त्या उमेदवारांना या ठिकाणी भरती केलं जाणार आहे. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभागात जर तुम्हाला नोकरी लागत नसेल तरीसुद्धा NHMच्या जागा निघत असतात. मी वेळोवेळी जाहिरात आपल्या चॅनलवर टाकत असतो, तर NHMमध्ये सुद्धा काम करून तुम्ही कायमस्वरूपी नोकरी मिळवू शकता. फक्त 10 वर्षापेक्षा जास्तची तुम्हाला काम करावं लागेल. जर काम चांगलं असेल तर कॉन्ट्रॅक्ट तुमचा रिन्यू होत असतो, मी वेळोवेळी तुम्हाला सांगत आलेलो आहे. तर बघा, 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्तची जर सेवा तुमची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कायमस्वरूपी केलं जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढे काय म्हटलेलं आहे, वयाची अटसुद्धा शिथिल करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सेवा समावेश केल्यानंतर त्यांचे वेतन त्यांना लगतच्या मागील महिन्यामध्ये प्राप्त होणाऱ्या मानधना एवढ्या नियमित वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. केंद्र शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या शैक्षणिक अर्हतेबाबत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या सूचना, मार्गदर्शन तत्त्वे यांचे काटेकोरपणे पालन करून समायोजन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सेवा समायोजन मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या दिनांकापासून लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, मंत्रिमंडळाने निर्णय कधी घेतलेला आहे? 13 मार्च 2024 रोजी. ठीक आहे. आणि हा 14 मार्चला ह्या ठिकाणी GR जो आहे तो त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. तर बघा, यानंतरचे जे काही 30% कर्मचारी असतील ते NHMचे ज्यांची 10 वर्ष सेवा झाली किंवा त्यापेक्षा अधिकची सेवा झाली त्यांना त्या ठिकाणी भरलं जाणार आहे NHMमधून आणि 70% जागा या सरळ सेवेने तुमच्या आता भरल्या जाणार आहेत. हा महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा GR आहे. तर बघा, लक्षात घ्यायचं आहे, संपूर्ण GR समजून सांगितलेला आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.